100 रुपये, 110, 20 रुपये, 25, 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 150 रुपये अमोल नेरकर.
ते किती आहे तिथं? झाले नाही आता पिठू झाली. वाणी सरकार पिठू झाली.
50 रुपये, 51 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 60 रुपये तीन वार. दे रे. चला 200, 300, 400 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये तीन वार.
ही बाई बघ.
चला 10 रुपये, 11 रुपये, 11, 12 रुपये, 15 रुपये, 15 रुपये, 15 रुपये, 15 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, दोन नंबर खाली. 21 रुपये, 21 रुपये, PR मार्का. किती आहे? 13.
काय म्हणले ते?
100, 101 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 20, 25, 40, 50 रुपये, 150, 51 रुपये, 151, 151, 151. माल एक नंबर आहे, माल एक नंबर आहे.
वाचन हो, थांबा.
काय झालं?
जाऊ का नाही तुम्ही डाक बघा पहिलं मग जा.
काय झालं?
त्यांचं ते परिस्थिती डाग आहे, ते म्हणलं सापडला नाही किंवा पारून टाका चिठ्ठी का बघा ना. वाचन मग थांबा.
चला 151, 151, 151 रुपये, 151 रुपये, 151 रुपये.
काय प्रचंड मंदी आहे ना, डाऊन झाला.
चला 10 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 15 रुपये, 15 रुपये, 15 रुपये, 15 रुपये तीन वार.
दहीहंडीमुळे उद्या मुंबई जाम राहणार. या पुढे.
चला 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये तीन वार. दे रे. चला 200, 300, 400 रुपये, 10 रुपये, 20, 30, 40, 51, 55, 60, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये मिरची, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये तीन वार SR मार्का.
मी घेतलीच नाही बरं का काकडी, म्हणजे त्याच्यात नेली होती पण ती नाही.
चला 100 रुपये, 125 रुपये, 150 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 200 रुपये GK मार्का. बोला.
किती?
एक, दोन आणि चल हे 200 रुपये, 200 रुपये तीन वार. टाकलेला 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये पूजा कंपनी.
योगेशला मांडरे तेवढ्या.
चला 100, 125, 60, 70, 80, 90, 200, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये तीन वार. किती आहे? बदलाय काही मग चांगले आहे, चला 50, 60, 70, 75, 80, 85, 90, 100, 101, 101, 101 BSS मार्का. हे किती आहे?
ते सगळं टोटल तिकडलं पण आहे.
ते नाही.
हे किती आहे? हे तीन वाला वेगळं आहे का?
चांगले रे, हिरवी.
आम्ही म्हटलं का तुम्हाला काय जाटा बिकून नाही इथं जाटा बिकायचा विषय आहे काय? हा? नाही नाही, तेव्हाच म्हणलं जाटा बिकायचा काही विषय आहे का इथं?
बदलाय का रे?
येस.
केस आले सर.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, शेठ. जाऊ. तुमचं घर आहे.
अख्खी केस आली. बोला.
40 रुपये.
40 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 45, 50 रुपये, 51 रुपये, 51 रुपये, 51, 55 रुपये, 56 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 100 रुपये, 100, 101 रुपये, 2 रुपये, 3 रुपये, 4 रुपये, 5 रुपये, 6 रुपये, 10 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 125, 125, 30, 130, 31, 35, 40, 140, 140 रुपये KM मार्का.
ए वराडे अर्ध मी अर्ध कर रे.
चला.
वराडे अर्ध मी अर्ध कर.
खायला बसलो होतं तर काय.
हे दोघांना एक एक पन्नी मग. पन्नी नको करू आम्हाला.
हा 50 62. एक नंबर माल बघा रे, केस नाही काय नाही, केस नाही.
किती आहे?
एक नंबर ओक्कली.
शिल्लक राहू दे. मग यांच्या कोब्या काय मांडले तसं खालचं
अहो सात करे जाऊ दे. चला 140, 41, 141, 141, 42, 45, 50, 150 रुपये, 151 रुपये तीन वाजे.
हे 10 कर रे अजून आपल्याला.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज 15 ऑगस्ट 2025, भाजीपाल्याचे बाजारभाव खूप पडलेत, काय दर आहे नेमके?
कारण असं आहे, पाऊस आहे, सर्वीकडे पाऊस आहे, पावसामुळे ते एक कारण आहे. उद्या दही हंडी आहे, ते एक कारण आहे आणि आवक सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये आहे, ते एक कारण आहे. हे सगळ्याचा संमिश्र परिणाम असा आहे का बाजार भावावरती परिणाम झाला.
फ्लावर कोबी?
फ्लावर आज डाऊन झालेले आहेत 150 ते 200 रुपये. फ्लावरी 30 रुपयापासून 60 रुपयापर्यंत आहेत चांगले फ्लावरी. मिरच्या, काळ्या मिरच्या झालेल्या आहेत 500 रुपयापर्यंत. चवळीचे बाजार पडलेले आहेत, चवळीचे बाजार 100 ते 150 रुपये झालेले आहेत. त्याच्यानंतर हिरव्या काकड्या झालेल्या आहेत आज 100 रुपयापासून 130 रुपयापर्यंत. सफेद काकडे झालेले आहेत 100, 80 ते 100 रुपये. अजून चवळी झालेली आहे आज 100 ते 120 रुपये 10 किलोपर्यंत.
कोबी काय भाव आहे? कोबी?
कोबी 60 रुपये 10 किलोपर्यंत झालेली आहे.
शेवग्याच्या शेंगा?
शेवगा झालेला आहे 25 रुपये किलोपर्यंत.
तोंडली?
तोंडली 30, तोंडली कळी तोंडली असेल तर 30-35 रुपये किलोपर्यंत झालेली.
वांगी?
वांग्याचे बाजार 100 रुपयापासून 200 रुपये 10 किलो.
गवार?
गवारी आज 20 रुपये किलोपासून 30 रुपये किलोपर्यंत आहेत लास्ट.
दुधी भोपळा?
दुधी भोपळ्याचे बाजार माल बघून आहे 5 रुपये किलोपासून 15 रुपये किलोपर्यंत आहे.
डांग्या भोपळा?
डांगर भोपळा 100 रुपये 10 किलो.
भुईमुगाच्या शेंगा?
भुईमुग शेंग 60 रुपये किलोपर्यंत आहे.
फरशी?
फरशीचे बाजार 10 रुपये किलोपासून 25 रुपये किलोपर्यंत आले.
वालवड?
वालवड आज वालवड पाहायला नाहीये तशी बाजारामध्ये, वालवड कमी आहे, तरी चांगली वालवड 40 रुपये किलोपर्यंत आहे.
पापडी?
पापडीचे बाजार सुद्धा 40 रुपये किलोपर्यंत आहे. घेवड्याचे बाजार आज झालेले आहेत 10 रुपये किलोपासून 25 रुपये किलोपर्यंत.
तोंडली?
तोंडली चांगली कळी तोंडली असेल तर 35 रुपये किलो.
बीट?
बीट 20 रुपये किलोपर्यंत झालेली आहे.
आलं?
आल्याचे बाजार कच्चा कवळा आला असेल तर 10 रुपये किलो आहे, चांगलं आलं 40 रुपये किलोपर्यंत झालेले आहे.
मोठी मिरची?
सिमला मिरची आज माल बघून आहे 20 रुपये किलोपासून 30 रुपये किलोपर्यंत.
आणि रेग्युलर मिरची?
ज्वाला मिरची लांबडी झालेली आहे तुमची 50 रुपये किलोपर्यंत.
मोठी आघोरी वांगी?
आगोरी वांगी 30 रुपये 10 किलोपासून 100 रुपये 10 किलोपर्यंत.
मका?
मक्याचे बाजार बिट्ट मका जर असेल तर 30 रुपये 40 रुपये 10 किलो आहे. चांगल्या मका 100 रुपये 10 किलो आहे.
आज कशाला जास्त बाजारभाव मिळाले?
कशालाच बाजार भाव नाहीये, सगळ्याचे बाजार भाव पडलेले आहेत.
वाटाणा?
वाटाण्याची आवक कमी आहे, वाटाणा 80 रुपये किलो पर्यंत आहे.
म्हणजे वाटाणाच एकमेव जास्त बाजारभाव.
हा, मग आवक नाहीये वाटाण्याची, माल कमी प्रमाणात आहे, त्याच्यामुळे त्याला बाजार भाव.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील तरकारी मार्केटमध्ये 15 ऑगस्ट 2025 रोजी तरकारीचे बाजारभाव पूर्णपणे पडलेले आहेत. याच्यामध्ये फ्लावर, कोबी, दोडका, दुधी भोपळा, चवळी, घेवडा, शेवग्याच्या शेंगा, मका, काकडी, आघुरी वांगी, साधी वांगी या सगळ्याचे बाजारभाव पडलेले आहेत. 15 ऑगस्ट आहे, नंतर गोकुळ अष्टमी आहे, मुंबईला पाऊस आहे, त्यामुळे शेतकरी प्रचंड अडचणीमध्ये आहे. बाजारभाव कमी झाल्यामुळं शेतकऱ्याचं अर्थकारण कोलमडलेलं आहे. आज फक्त वाटाण्याचे बाजारभाव 80 रुपये किलोने विक्री झाली. भुईमुगाच्या शेंगांना सुद्धा बाजारभाव 60-65 रुपयाचा आहे, परंतु बाकीचे तरकारीचे बाजारभाव पूर्णपणे गडगडलेले आहेत. शेतकरी बांधवांनो, शेवटी शेतामध्ये आपण जो माल पिकवतो हा नाशिवंत आहे. मोठ्या आशेने आपण माल इथं विकायला आणतो आणि पुढे जर गिऱ्हाईक नसेल तर कवडी मोल दराने माल द्यावा लागतो. आडतदार मंडळींनो, ही शेतकऱ्याची मुलं माणसं आपली आहेत, थोडी यांची काळजी घ्या अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.